प्रतिकूल परिस्थितीत सुरजितने घेतली गगन भरारी नागनूरचा सुरजित सुरेश कांबळे हा युवक बनला वैमानिक नागनूर तालुका नागनूर तालुका निपाणी या छोट्याशा खेडेगावात जन्मलेल्या सुरजित यानं जिद्द चिकाटी व कष्टाच्या जोरावर मजल मारली असून त्याची उत्तुंग भाषी आकाशाला गवसणी घालणारी गरुड भरारी तरुणांसमोर आदर्श ठरली आहे त्याचं प्राथमिक शिक्षण गावातील मराठी शाळेत झालं असून त्याचं माध्यमिक शिक्षण संपाळ हायस्कूल श्रीपेवाडी व पुढील शिक्षण निपाणी वे बेळगाव येथे झालं हे सैन्य दलात सेवा बजावून सेवानिवृत्त झाले त्यानंतर त्यामुळे ते ते वडिलांच्या मृत्यूनंतर घरची व बहिणींची शिक्षणाची जबाबदारी सुरजित वर येऊन पडली सुरजित पहिल्यापासून होतकरू व कष्टाची जाणीव असल्यानं त्यानं आलेल्या परिस्थितीला न डगमगता सुरजितनं कोल्हापूर इथे एका हॉटेल व्यवस्थापक म्हणून काम करू लागला त्याची जिद्द चिकाटी कष्ट पाहून हॉटेल मालकाने मुंबईला पाठवलं हॉटेलमध्ये काम करत करत हॉटेल कोर्स पूर्ण केला आणि त्यानंतर कोल्हापूर गोवा मुंबई कोलकाता इथे काम केलं पण हे काम करत असताना त्याचं वैमानिक होण्याचं स्वप्न त्याला स्वस्थ बसू देना त्यामुळे त्याने हॉटेलमध्ये काम करीत वैमानिक होण्यासाठी ज्या आवश्यक असणाऱ्या पात्रता परीक्षेचा अभ्यास सुरू केला तर त्याने परीक्षा देण्यासाठी सुरुवात केली त्याला पहिल्या परीक्षेत तो नापास झाला परंतु जो न डगमगता पुन्हा जोमान तयारीला लागला दोन हजार चोवीस ला प्रत्येकदा परीक्षा देऊन तो अखेर त्या परीक्षेत पास झाला भुवनेश्वर येथील सरकारी विमान वाहतूक प्रशिक्षण संस्थेत त्यानं प्रशिक्षण पूर्ण केलं या संस्थेत प्रशिक्षण घेत असताना विविध अडचणी आल्या मात्र तो अडचणींना धैर्यानं सामोर जाऊन त्यानं खरतर प्रशिक्षण पूर्ण करून यशाला गवसणी घातली असून येत्या काही दिवसात तो वैमानिक म्हणून रुजू होणार आहे त्याच्या यशामुळे त्याची नांगमूर व निपाणी पंचकृषीत चर्चा होताना दिसून येते विशाल क्रांती न्यूज साठी सातापा कांबळे निपाणी